निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हां, बोला.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
मला माझा अनुभव शेअर करायचा होता बऱ्याच दिवसापासून, पण टायमिंगच मॅच होत नव्हतं नाही का.
अरे बापरे! हां, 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 हां. बोला ताई.
काय ना, तुमचा टायमिंग रात्रीचा असतो आणि माझ्याजवळ ट्विन्स मुली आहेत, मग मी एकटी सांभाळते ना.
अरे बापरे!
हा, आणि परत मी इकडं म्हणजे महाराष्ट्रात नाहीये सध्या 7 महिन्यापासून. मी म्हणजे माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत, मी नाव नाही सांगत जास्त.
बरं, बरं, बरं. हां.
हा, मग त्याच्यामुळे मी त्यांच्या सोबत आलेली. तर मी आता 7 महिन्यापूर्वी ना एवढी लाईफ म्हणजे माझे एवढे म्हणजे चढ उतार होत होते ना की म्हणजे मी सासरी राहायचे, पण आम्हाला सोबत यायला चालत नव्हतं तेव्हा.
हां. हां. हो, हो, हो. बरोबर. हां.
तेव्हा सासरच्या माणसांनी पण मला ना भरपूर त्रास दिला. त्या त्या चक्करमध्ये ना मी म्हणजे नाही का स्वतःच्या जीवाचं पण बरं वाईट करून घेतलं होतं.
बापरे! असं कधीच करायचं नाही.
नाही तर माझं वय तेव्हा भरपूर लहान होतं, कारण मी फक्त 17.5 वर्षाची होते.
आई गं!
आणि मग त्याच्यानंतर मग मी म्हणजे नाही का माझ्या आई-वडिलांनी म्हणजे मला म्हणायचे जाऊ नको तू, पण मग नंतर मी स्वतःच्याच मनाला समजूत घातली की बाबा आपण हे करायला नको होतं, पण केलं.
हां.
कारण त्यांनी मला मेंटली त्रास दिला ना मला, म्हणजे काम येत नव्हतं, भरपूर काम करायला लावायचे, बोलायचे.
आई गं! एवढ्याशा जीवाला.
हा, आणि मिस्टर लांब राहायचे, ते पण माझं म्हणजे मी तुम्हाला सांगते आतापर्यंत त्यांनी माझा एक शब्द पण ऐकून सुद्धा घेतला नाही, बाकीचं तर लांब राहील.
आई गं!
ते फक्त त्यांनी सांगायचं, मी सांगितलेलं ऐकायचे किंवा मग ऐकतही नसायचे, डायरेक्ट मला शिव्या द्यायचे, ते घाण शिवराळ भाषा वापरायची.
कोण? कोण?
मिस्टर माझे स्वतः, कारण त्यांनी जर काय सांगितलं तर त्यांना ते खरंच वाटायचं, मी सांगितलं तर ऐकून पण घेत नव्हते.
अरे पण मिस्टरांनी तरी नाही बायकोशी असं वागायला पाहिजे.
म्हणजे त्यांची
ती आपल्यासाठी येते सगळं घरदार सोडून.
होय होय.
हं.
मग तसं झाल्याच्या नंतर मग मला एकदम डिप्रेशन आलं की मला सासू काम करून घ्यायची, दीर पण काय जे नाही ते बोलायचे, कारण म्हणायचे की तुझं लग्न मोठं नाही झालं, सासरे पण दारू पिऊन शिव्या द्यायचे, हे पण माझं हा, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी घडल्या आणि माझं वय लहान, मग मला एकदम डिप्रेशन आलं आणि मी तसं केलं.
अरे, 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 अरे! बाई गं!
मग त्यातून मग मला वाटलं की चला बाबा, मला देवानं मला एवढं बरं केलं ना, कारण असं केलं की त्याच्यातून एकतर माणूस मरल किंवा एकतर माणसाला म्हणजे मतिमंद होऊन जाईल.
बाई गं! हं.
आणि मग त्याच्यानंतर ती मी एक म्हणजे त्यातून धडा घेतला की देवाने मला जगवलं आणि म्हणजे व्यवस्थित ठेवलं, म्हणजे आता मला हे
काहीतरी तुमच्याकडनं चांगलं घडणार आहे ताई.
मग त्याच्यानंतर मी ते ठरवल्याच्या नंतर हे सुट्टीला आले, त्यांनी तेव्हा पण मला शिव्या दिल्या, बोलले तुला यायचं असेल तर ये, नाही तर येऊ पण नको.
अगो बाई!
हा, मग मला एकदम डिप्रेशन आलं.
हां.
मुलींचा आवाज येणार का थोडं, येणार का तर पकड.
हां, हां.
तर मग त्याच्यानंतर आहे ना मी मग गेले तिथं तर तिथं पण मला त्यांनी भरपूर त्रास दिला, तेच सुरू परत.
हं. अरे बापरे! काय वेडे लोकं.
हा, मग त्याच्यानंतर मग मला म्हणजे मी असंच देवाला विनवणी करायचे नाही का, तर मग मला एका महिन्यात दिवस गेले.
हां. हो. मग तुम्ही स्वामी सेवेत होत्यातच का?
तेव्हा नव्हते ताई, तेव्हा नव्हते, कारण तेव्हा काही माहिती नव्हतं.
हां, हां.
तेव्हा माझी आई आणि माझा भाऊ, पहिले तर भाऊ होता,
अच्छा. हां, हां.
तर मग तेव्हा तर नव्हते. मग दिवस गेले आणि नंतर पण असेच म्हणायचे की वांज राहील वांज राहील, आणि तेवढ्यात मला दिवस गेले.
अरे वाह!
दिवस गेल्याच्या नंतर पण आहे ना मग मला दोन सांगितले, मग तेव्हा पण म्हणायची तर पडून जावं, कुठं काही व्हावं.
अय्या!
हा,
असे कसे दुष्ट बुद्धीचे लोकं?
आणि मग नंतर पण काय झालं, असेच आमचे भांडणं झाले. तर मी माझ्या वडिलांना बोलून घेतलं, आमचे म्हणजे सासू सासऱ्यांचे आणि दिराचे, ठीक आहे.
हं. हं, हं, हं.
आणि मग मी किती वर्ष सहन करणार, कारण माझ्या लग्नाला 3.5 वर्ष होत आलेली होती.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मग नंतर ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर मुली पण माझ्या 1.5 वर्षाच्या झालत्या.
हां, बरोबर.
मग मी म्हटलं की बस, मग मी माझ्या आई वडिलांना बोलून घेतलं. मग मी माझ्या वडिलांसोबत गावी आले. तर मग मी माझ्या मिस्टरांना सांगून थकली होती की मला हे त्रास देते बाबा, हे माझ्याकडून काम करून घेते, मला दोन पोरींचं करून ते घरचं करणं होत नाही, मी हँडल करते, तर तुम्ही मला जास्त म्हणजे एक्स्ट्राचं बोलू नका, जरा समजून घ्या.
हां. बरोबर आहे. हो. हां, हां. बरोबर आहे.
पण ते काय ते म्हणायचे नाही, सगळेच करते, तुला पण करावं लागेल आणि सगळं हँडल करावंच लागेल.
बाई गं!
हा, मग ना त्यांची साथ होती ना हे बोलायचे बंद होत होते ना काम कमी होत होते. आणि पोरी ना इतक्या तिथं जाऊन, म्हणजे मी माहेरी राहिले तेव्हा कधीच आजारी नाही पडल्या, पण तिथपासून पोरी इतक्या आजारी पडल्या, आमच्या तिघीचे पण जे तळपाय असतात ते काळे पडले होते,
बाई गं! हां. बापरे!
पूर्णपणे काळे. आम्ही तिघे पण इतक्या गोऱ्या आहेत ना, मी तुम्हाला जर फोटो पाठवला तर तुम्हाला कळलं म्हणजे, पण ते एकदम असे काळे पडले होते, फक्त तळपाय.
हां. अरे बापरे!
हा, आणि इतक्या दुखणे यायचे आणि तिघीला एक सोबत यायचं आणि एकच दुखणं यायचं.
हं. अगो बाई!
हा, आणि मग आणि असंही नाही की बाबा ते कंटिन्युअस बाबा आता आलंय मग राहिलंय असं नाही.
हां. हं.
म्हणजे आता एका बाळाला दुखणं आलं, त्याच्यासोबत दुसऱ्या बाळाला, त्यासोबतच मला, आणि एकच दुखणं तिघींना, आणि सारखं हे 6 महिने कंटिन्युअस चालू.
बापरे! मग?
मग तेव्हा तर काही एवढं समजलं नाही. मग मी एक दिवशी अशीच माहेरी आलते, तर माझी मम्मी म्हणजे स्वामी सेवा करायची तेव्हा म्हणायला लागली होती भरपूर, म्हणजे त्यांची माहिती झाली होती मला की असं.
हं. हां, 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 हां.
मग त्याच्यानंतर मग सगळं कळायला लागलं. माझी मम्मी म्हणली की तू सगळं करून दमली आहेस ना, आता दवाखाना झाला, तुझे प्रयत्न झाले, बाहेरचं पण बघितलं, पण पोरींना तुला काय फरक पडत नाही.
हो, हो. हां, हां, हां.
मग तू काय कर, हे म्हणजे स्वामीचरित्र असतं ना, त्याचे 3 अध्याय रोज माझ्यासाठी वाचून बघत जा.
आई गं! आईचा जीव बघा कसा.
तर मी काय म्हणले की काय तू स्वामी स्वामी करत असते, तर आता पण स्वामीचा फोटो समोर आहे, आता मी खोटं बोलणार नाही.
<laughs>
होय, मी इथं पण स्वामींना घेऊन आले.
अरे वाह! बघा.
आणि मग तेव्हा काय झालं की ते म्हटले की करून पाह. तर मी म्हटलं काय तुझं स्वामी स्वामी चाललंय, मला काय त्यांनी चमत्कार दाखवला बरं.
हां, हां, हां.
तर मी असं रागाने बोलले, मोठ्याने ओरडून बोलले. मला इतका राग आलता तिचा की मला वाटायचं ही माझ्या मागे एवढी मोठी पीडा, ह्या पोरी रडत्यात, ह्या आजारी रडत्यात, मला बरं वाटत नाही.
आई गं!
मग काय देवाचं तरी मी करू, मी तर सगळं करून बघितलं, ह्या देवाने का मला फरक पडणार आहे.
हां. हो. <laughs> हां.
मग ते बोलले. आणि मी काय झालं त्या दिवशी सोमवार होता म्हणून त्या माझी मम्मी काय बोलली की चल देवाला चल म्हणले, महादेवाचं मंदिर आहे आमच्या घराजवळ माहेरी.
हां, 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 हां.
तर तिथं गेलं तर तिथं म्हणजे कधीच कधीच म्हणजे मी तिथं लहानाची मोठी झालेली, इतके वर्ष राहिले, तर तिथं कधी कोणत्या देवाचा फोटो मला दिसला नाही.
हां.
पण त्या दिवशी मी पाया पडायला वाकले आणि तिथं नवा कोरा स्वामी समर्थांचा फोटो मला दिसला.
हं. अरे वाह!
मग मी म्हणजे मला एक प्रश्नच पडला, बरं चल जुना असेल भंगलेला असेल तिथं देवाजवळ कोणी टाकून जात, नवा फोटो कोण कसा ठेवू जाऊ शकतो.
हं. हं, हां. हो, बरोबर.
मग मी तो म्हणजे इतक्या मनाने पहिले तर विचार आला घेऊ का नको, कारण मी तेव्हा नॉनव्हेज खायची.
हां, हां, हां. अच्छा, हां.
मग मी जसं तो फोटो उचलला त्या दिवसापासून ताई मी नॉनव्हेज खाणं सोडून दिलं.
अरे वाह! किती सुंदर.
हा, नॉनव्हेज खाणं सोडून दिलं आणि फक्त त्या देवाला एक म्हणजे हे केली की माझ्या दोन्ही मुली सुखरूप राहू दे, कारण आमचे तिघीचे पाय जशा प्रकारे ती काळे झालते ना, ती पाहून आणि आमचे दुखणे पाहून आम्हाला स्वतः सुद्धा आमच्या स्वतःची भीती वाटायला लागली होती.
हां. बापरे! हां, हां. बरोबर, हो.
आणि मग असंच म्हणजे बघता बघताच कळलं होतं की म्हणजे हे सासरचे काही बरं बघत नाही. मग त्या सासूनी समजा म्हणजे असे बोलायचे, मग आता खरं किती मला पण नाही माहिती, हे करू केलंय म्हणून काहीतरी असं.
हां. अगो बाई!
हो. तर मग नंतर मग मी त्या देवाचे मी म्हटलं आता काहीच पकडायचं नाही आता ह्यांनी माझ्या नंतर मग माझ्या पोरींचे आजार बरे झाले, माझे आजार बरे झाले, आम्ही एकदम ठणठणीत झालो.
अरे वाह!
हा, तेव्हापासून आजपर्यंत आम्हाला असा कोणता आजार नाही की आम्हाला दवाखान्यात जावं लागलो.
किती छान. असेच सुखी राहाल बघा आता तुम्ही.
1.5 वर्ष झाले ताई.
हां.
ते असे म्हणजे आम्हाला असं नॉर्मल, आम्ही कुठं जातो कुठं येतो, आम्हाला दुखणं नाही, आम्हाला काही बाहेरचं काही असं म्हणजे तसं प्रकार तर जाणवलाच नाही.
नाही आता होणार पण नाही. तुम्ही स्वामींचे चरण पकडले ना, आता होणार पण नाही ताई.
इकडे इकडे मी देतो तुला चल. तर मग त्याच्यानंतर काय झालं की म्हणजे त्यावेळेस आहे ना, मी जेव्हा ते निघून आलते ना त्याच्यानंतर 3 महिने माझे मिस्टर माझ्यासोबत बोलले नाही.
अगो बाई!
हा, माझ्यासोबत कसलाच त्यांचा कॉन्टॅक्ट नव्हता. माझ्या 2 मुली घेऊन मी माहेरी होते आणि त्यांच्या भावानी माझ्या वडिलांना आणि मला घाण घाण शिव्या दिलत्या.
अरे बापरे! हां.
होय.
घेते तू. आणि त्या शिव्या दिल्याच्या नंतर ह्यांनी त्यांना काहीच बोलले नाही, उलट ह्यांनी सुद्धा मला बोलले की मी तुला घेऊन जाणार नाही सोबत. त्यावेळेस सोबत न्यायला म्हणजे अलाउड होतो.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मी निघून आले त्यानंतर बरं का ताई, म्हणजे जेव्हा आमचे भांडणं झाले ना ते त्यांनी मला शिव्या वगैरे दिल्या.
हां.
मग तेव्हा मग 3 महिने ते बोलले नाही. 3 महिन्यानंतर म्हणजे मी मग अशी डिप्रेशन मध्येच गेलते की मला 2 मुली झाल्या, मला यांनी आजपर्यंत सोबत नाही घेऊन दिलं,
हो, खरं आहे ना.
भरपूर त्रास दिला, बोलले दिले. काम तर कुठल्याच म्हणजे बाईला चुकत नाही जर सासरी असेल तर.
बरोबर आहे. हां.
आणि ते ना आमचे दुखणे एवढे होते, माझ्या वडिलांनी आम्हाला सगळा डिलिव्हरीचा खर्च त्यांचा, त्या पोरी म्हणजे छोट्या छोट्या जातात NOC त्याचा खर्च त्यांचा.
बापरे! बघा.
नंतर पण आम्ही तिथं 7-8 महिने राहिलो, त्याचा त्यांचा. नंतर पण ह्यांनी आम्हाला म्हणजे भांडणं झाल्याच्या नंतर मग मी निघून आले तर त्या 3 महिने कॉलच केला नाही. मग मलाच ते डिप्रेशन आलं. मग मी ना केंद्रे दादांना फोन लावला
अच्छा. हां.
की म्हटलं मला तर संसार टिकवायचा आहे, म्हटलं आता आपण भारतीय स्त्री आहे, म्हटलं आपल्याला कसं.
हो, हो.
आणि एक नशीब असतं की ह्याच्याही पुढे काही असेल तर मग ठीक आहे चला, मग आता काय करता येतं त्याला.
बरोबर आहे. खरं आहे.
म्हणून मी त्यांच्याकडून सेवा घेतली. त्यांनी मला सेवा सांगितली होती की 11 वेळेस जप करायचा स्वामी स्वामी नामाचा आणि 3 अध्याय वाचायची आणि जो तो 11 अध्याय करताना जो अंगारा पडल तो म्हणजे त्या दिशेने ज्या दिशेने हिचे वडील राहतात त्या दिशेने टाकून द्यायचा.
हं. हां, हां. हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
मग ते करायला सांगितलं, मी तसं केलं आणि त्यांनी 21 दिवस सांगितलं होतं.
हं, हं.
आणि मग त्यांचा ताई मी सांगते तुम्हाला, ज्या वेळेस मी ते करायला लागले त्यावेळेस हिच्या वडिलाचा फोन आला मला की मी तिला घेऊन जातो, क्वार्टरसाठी अप्लाय केलाय.
हां, हं. <chuckles> अरे वाह! <laughs>
हा, आणि त्याच्यानंतर मग नंतर एक मुसीबत काय माहितीये का की नंतर ते काय बोलले, पाणी घेऊ नको ग तिथे सांडते ते. मग नंतर ते काय बोलले की क्वार्टर मी अप्लाय केलाय पण क्वार्टर काय भेटत नाहीये.
हं. अगं बाई! हां, हां.
हा, मग चांगले एक महिना म्हणजे नाही का महिनाभर वाट पाहिली तरी नको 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 पाणी तुला, मग एवढंच घे.
हं.
मग बरोबर त्यांनी 21 दिवस ते करायला सांगितलं, मी 21 दिवस ते केलं.
हां.
बरोबर 21व्या दिवशी मला क्वार्टर भेटलो.
अरे वाह! <laughs>
मग त्यांनी मला तुमचा नंबर दिलता की ह्या ताईशी तुमचा म्हणजे अनुभव शेअर करा.
हां, हां, हां.
तर माझा म्हणजे त्या केंद्रीय दादांनी दिलेल्या सेवामुळे मला
किती फरक पडतो बघा.
पडला. आणि
आणि निस्वार्थ सेवा आहे. ₹1 लागत नाही.
होय होय.
फक्त सारखे मेसेज करावे लागतात कारण त्यांना खूप जणांचे येतात मेसेज.
नाही ताई, मी तर आहे ना 2 वेळा फोन लावला, त्यांनी तिसऱ्या वेळेस स्वतःहून फोन केला मला.
हो.
होय होय. आणि मला भरपूर दिवसाचा शेअर करायचा आहे.
अरे वाह! बघा.
आता माझ्या मुली 3 वर्षाच्या झाल्या आता.
अरे बापरे!
होय.
आणि मिस्टर कसे आहेत आता?
मिस्टर पहिल्यापेक्षा बऱ्याच म्हणजे ह्यांनी म्हणजे लेवलमध्ये आले की बाबा चला आता मला तरी बरे बघतेत.
हां, बरं आहे बाबा. असंच सुखी राहा आणि सुखाने संसार करा. मुलींना छान शिकवा.
होय, आणि आता मुली पण खूप छान आहेत, मुली हुशार पण आहेत आणि मुलींना काही म्हणजे नाही का फक्त एकच असं ताप, सर्दी, खोकला.
हां, ते नॉर्मल असतं.
ते ना रोज यायच्या, ते जेवण म्हणजे एक घास पण खात नसायच्या.
हवामान बदललं की.
ते पाय म्हणजे आमचे कसे वेगळे झालते, मग आम्हाला म्हणजे थंडी यायची परत.
बापरे!
दात वाजायचे, माझे तर दात पण वाजायचे.
बापरे!
होय होय. आणि त्या घरातून आम्ही जसं निसटलो तसं आमचं दुखणं कमी आलं. पण जसं मी स्वामी सेवेत आले तसं आमचं म्हणजे 70% प्रॉब्लेम मनाने सुटत गेले.
हं.
आम्हाला आजार नाही. हिच्या वडिलांनी आम्हाला घेऊन आले.
नाही, नाही. खूप छान. खूप सुखी व्हाल. पण तरी पण एक लक्षात ठेवायचं ताई, आपण आपली संस्कृती आपण सोडायचं नाही. ते सासू-सासरे अडाणी असतील, तर दिराला अक्कल कमी असेल, पण आपण चांगलंच वागायचं हां त्यांच्याशी.
होय होय होय, हे तर आहेत.
हं.
पण एक सांगायचं ताई, पण ते अजूनही भरपूर मध्ये मध्ये करतात, पण स्वामी त्यांना उत्तर देतात.
हां, स्वामी आहेत. आपण स्वामींचे चरण धरले ना, स्वामीच त्यांना सुचवतील कसं वागायचं ते. आपण मात्र चांगलंच वागायचं हां.
होय होय होय.
हां, कारण आपल्या मुलांवर आपण संस्कार करणार असतो आणि आपण जसे विचार करतो ना, तसं आपल्याबरोबर घडत असतं. त्यामुळे ना स्वामींचे आपण सेवा करतो, आपण चांगलाच विचार करायचा ताई हां.
होय होय होय.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ ताई, माझा अनुभव एवढा शेअर करा. ठीक आहे.
हो ताई, हो ताई. हां.
होय.
श्री स्वामी समर्थ. वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.